चंद्रपूर जिल्ह्यातील मोरवा विमानतळावर फ्लाईंग क्लब संदर्भात अनुषंगिक कामांच्या सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करावी आणि फेब्रुवारी महिन्याअखेरपर्यंत येथील फ्लाईंग क्लब सुरू होईल या पद्धतीने नियोजन करण्याचे निर्देशन राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. मंत्री श्री मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे चंद्रपूर येथील फ्लाईंग क्लब संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. मंत्री श्री मुनगंटीवार म्हणाले की, फ्लाईंग क्लबच्या अनुषंगाने ज्या तांत्रिक बाबींची पूर्तता अद्यापही बाकी आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्र विमान प्राधिकरण, विभागीय आयुक्त, जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद या यंत्रणांनी त्यांना सोपवलेली कामे वेळेत मार्गी लावावी. भारतीय विमान प्राधिकरणाची ज्या बाबींना परवानगी आवश्यक आहे, ती मिळवण्याबाबत तात्काळ पाठपुरावा करावा. यांत्रिक मान्यतेच्या अनुषंगाने ज्या बाबींची पूर्तता करण्याबाबत भारतीय विमान प्राधिकरणाने कळविली आहे, त्या बाबी पूर्ण कराव्यात, अशा सूचनाही त्यांनी दिल्या.